सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या साथी मानाच्या नंदीकोलचे आज या ठिकाणी शिवसेना भवन शिवसेनेच्या वतीनं आज त्याचं पूजन करण्यात आलं. आज सिद्धरामेश्वरांचा जो इतिहास आहे सोलापूरसाठी, हा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रात गेला पाहिजे. हा इतिहास जो ही परंपरा आहे, ही परंपरा ही संपूर्ण महाराष्ट्रात जावी आणि त्या आपल्या सिद्धरामेश्वर महाराज हे बाराशे वर्षापासूनचा इतिहास हा सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांना कळण्यासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना देखील अक्षदाच्या सोहळ्यासाठी मी निमंत्रित करतोय. आणि ज्यावेळेस एकनाथजी शिंदेसाहेब येतील त्यांना हा इथे जो नयनरम्य असा अक्षदा सोहळा करतो तो सोहळा हा पंढरपूरच्या धर्तीवरती जो मोठ्या प्रमाणात के मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो तसंच केलं पाहिजे. आणि मी सर्व नंदीकोल, सर्व मानकरी, पुजारी सर्वांचं आणि भक्तांचं मी हार्दिक खरं तर अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो की ते या ठिकाणी आले.